आवाज दो. ओ मानधन आमच्या हक्काचं, मानधन आमच्या हक्काचं, मानधन आमच्या हक्काचं. आवाज दो, आवाज दो.
मानधन पाहिजे, भीक नाही. मानधन पाहिजे, भीक नाही. आमचा हक्क आम्हाला द्या, आमचा हक्क आम्हाला द्या, नाही तर एका दिवसचा मुख्यमंत्री करा.
आवाज दो.
राज्यात काम चालू करायचं नाही, हे मान्य आहे का तुम्हाला? संपूर्ण महाराष्ट्रात जे जिल्ह्यातून बंद व्हायचे त्यांना सुद्धा सांगा, कारण आपल्या भविष्यात सहा टक्के प्रशासकीय केंद्राचा लाखो करोड रुपये निधी येतो आणि हे लोक आपल्या अय्याशीवर खर्च करतात, हे आपल्या ऍडव्हर्टाईजवर खर्च करतात. तुम्ही पाहिलं पंढरपूरमध्ये दहा कोटी सदुसष्ट लक्ष रुपये नुसतं प्रचारासाठी केले. काय फायदा झाला या महाराष्ट्राच्या लोकांना? किती लोकांना दिरेगा समजली? परंतु आपल्या पैशाची दोघां इतरत्र करून तुम्हा आम्हाला उपाशी मारणारे हे सरकार, याला भट्टीवर आणण्यासाठी तुम्ही आम्ही एकजुटीनं संपूर्ण महाराष्ट्र झिरो केलाच पाहिजे. हा जर निर्धार आपण केला नाही तर मात्र आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून त्यासाठी त्याची एक जनजागृती, त्याची एक मशाल, धगधगती मशाल गावाच्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत गेली पाहिजे. प्रत्येक तालुक्यातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून गावाच्या प्रत्येक ग्रामपंचायतपर्यंत गेली पाहिजे. आणि राहिला विषय मित्रांनो, ग्रामसभेतून काढण्याचा दोन मे दोन हजार अकराचा जी आर नीट वाचा. ग्रामसभेला सभेतून आपल्याला काढण्याचा अधिकार नाही आहे. त्याला फक्त जर तरी गंभीर गुन्हा केला असेल तर रिकव्हरी करण्याचा अधिकार आहे किंवा त्याला कामा
हम सब हम सब.
आणि इकडे या स्टेजकडे या सर्वजण आणि वेगवेगळे विचार मांडण्याची गरज नाही.
ग्राम रोजगार सेवक संघटना महाराष्ट्र राज्य. माझं नाव सेवकराम नागफासे असून दोन हजार पाचला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमीचा कायदा अस्तित्वात आला आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने दोन हजार सहाला ग्राम रोजगार सेवकांची निवड करण्यात आली, परंतु अल्पशा मानधनावरती हा ग्राम रोजगार सेवक दोन हजार सहापासून काम करीत आहे. परंतु आम्हाला शासनाने अनेक वेळा हुलतापा दिल्या, वाढीव मानधन देण्याचा प्रस्ताव काढला, प्रोत्साहन भत्ता देण्याचा प्रस्ताव काढला, आम्हाला आमच्या खात्यावर आमचा मानधन देण्याचा निर्णय काढला, परंतु आम्हाला अजूनपर्यंत शासनाने दिलेला नाही. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय काढून आम्हाला एक दिलासा दिला आणि त्या शासन निर्णयामध्ये प्रत्येक रोजगार सेवकाला आठ हजार रुपये प्रतिमहा आणि दोन हजार रुपये टी ए डी ए आणि दहा हजार मनुष्य दिवस निर्मिती झाल्यानंतर त्यांना दोन हजार रुपये दोन टक्के वाढीव मानधन देण्याचा शासनाने निर्णय घेतला. परंतु तो आज जवळजवळ बारा महिने होत आहेत, तो अजून शासन निर्णय काढलेला नाही. म्हणून आम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये भीक मागो आंदोलन केलं आणि त्यानंतर आम्ही ठरवलं होतं की पंधरा आज दिनांकला आयुक्त कार्यालय नागपूर येथे आम्ही भव्य दिव्य असा मोर्चा काढलेला आहे आणि त्यामध्ये जवळजवळ दहा हजार आम्ही ग्रामरोजगार सेवक इथं आलेलो आहोत. शासनाने ह्या वरही आमची मागणी, आमचा आवाज दाबला तर आम्ही मुंबई येथे हक्क मागो आंदोलन करणार आहोत. तेव्हा राज्यव्यापी आम्ही हक्क मागो आंदोलन करत आहोत. तेव्हा या माध्यमातून शासनाला आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला तो हक्क मागो आंदोलन करू देऊ नका, आमच्या मागण्या पूर्ण करा आणि आम्हाला न्याय द्या.
सर्व उपस्थित संघर्ष योद्ध्यांना विनंती आहे, कोणी अजूनही इकडे तिकडे जाऊ नका. आपल्याला डेलिगेशनला आता मोर्चामध्ये जायचं आहे. प्रत्येकाने आपली दोन दोनच्या तीन तीनच्या लाईन मध्ये आपल्याला चालत जायचं आहे. आपले सर्व पोलीस प्रशासनाचे अधिकारी डेलिगेशनसाठी इथे आलेले आहेत आणि म्हणून आपण सर्वांनी.
गोरगरीबाला हो रोजगार देतो. गोरगरिबाला आम्ही देतो की नाही? आणि झाड कोणी लावलं मनरेगाच्या? रोजगार सेवकांनी लावलेला आहे. अरे रोजगार सेवक नसतो तर गावातील लोकांना आपण मजुरी दिलेली होती, त्यांना काम मिळालेलं होते. आणि मेहनत करून आम्ही आमचं पोट भरतो, गावातील मजुरांना शंभर दिवस रोजगार देतो, तरी तुम्हा आमची चिंता कशी लागली नाही का? ए भाऊ, तुम्ही कमीत कमी या नागपूरला असाल तर. देवा भाऊ, तुम्ही सुद्धा भेटी द्या आम्हाला. अरे नशीब यायचे ना केले फुटू, आणि पगार नाही आम्हाले अजून, आणि पगार आम्हाला आले अजून. अजय मग अजून कसं गाणं दुसरा एक? आता गाणं हिट झालेलं आहे, अरे रडू नको बाळा गाणं झालं ना. बापरे, याचं नाव तर बुडगाई जेवण होते. मग या मोर्चामध्ये येवायला बुडग्याला जेवण व्हाय का नाही? अरे रडू नको सेवका, अरे मी नागपूरला जाते. अरे रडू नको सेवका, अरे मी नागपूरला जाते, आणि नागपूरला जाते वेतन घेऊन येते, नागपूरला जाते वेतन घेऊन येते. मग कसं वेतन फक्त मला? अरे मेहनतीचा लाडू, मेहनतीचा लाडू तुला खायला देते, अरे तुला खायला देते वेतन घेऊन येते, तुला खायला देते वेतन घेऊन येते. सर्व रोजगार सेवकांच्या.